आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. देगाव परिसरातील सराईत गुन्हेगार आदित्य माने व समर्थ कांबळे या दोघांना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एमपीडीए अंतर्गत स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. आदित्य शैलेंद्र माने वयवर्ष 23, राहणार न्यू थोबडेमळा, देगाव रोड आणि समर्थ प्रवीण कांबळे वयवर्ष 24, राहणार 560 औसे वस्ती, अमराई अशी स्थानबद्ध करण्यात आलेल्या गुन्हेगारांची नावं आहेत. आदित्य माने व समर्थ कांबळे हे दोघेही सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार असून मागील काही वर्षापासून सातत्यानं जीवघेण्या घातक शस्त्र सोबत घेऊन दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून मारामारी करणे, जबरी चोरी, खंडणी मागणे, चोरी करणे, धाकदपटशा करणे, दगडफेक करणे, घातक शस्त्रांनी धमकावणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आदित्य माने, समर्थ कांबळे आहेत. आदित्य माने विरुद्ध गंभीर स्वरूपाचे 5 गुन्हे दाखल असून समर्थ कांबळे याच्या विरुद्ध 4 गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील, विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त राजन माने, प्रताप पोमन, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरविंद माने, महादेव राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, हवालदार विनायक संगमवार, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केली आहे.
रोल. सर, आज नेमकी काय कारवाई झाली, नेमकी काय प्रकरण आहे?
सोलापूर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये जे गंभीर गुन्ह्यामधले आरोपी आहेत आणि त्यांच्यावरती काही गुन्हे केल्यानंतर आपण उचित प्रतिबंधक कारवाई किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन त्यांच्यावरती घेत असतो, परंतु तरी देखील त्यांच्या वर्तनात सुधारणा होत नाही आणि त्यानंतर जर काही असे त्यांनी गुन्हे केले तर त्यांच्यावरती MPDA कायद्यान्वये स्थानबद्ध करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्याकडून आदेश प्राप्त होतो आणि त्याप्रमाणे आपण कारवाई करत असतो. याच पद्धतीने फौजदार चावडी पोलीस स्टेशन हद्दीतील आरोपी नामे आदित्य शैलेंद्र माने याच्यावरती एकूण आतापर्यंत 5 गुन्हे दाखल आहेत आणि या 5पैकी 4 गुन्ह्यामध्ये आपण उचित प्रतिबंधक कारवाई केल्यानंतर देखील त्यांनी गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला नाही, त्याच्यावरती MPD अन्वये आपण माननीय सोलापूर पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या आदेशान्वये त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरा आरोपी आहे समर्थ प्रवीण कांबळे, याच्यावरती देखील यापूर्वी 3 गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्या गुन्ह्यामध्ये आपण कारवाई केली, परंतु त्याच्या वर्तनात कुठली सुधारणा न झाल्यामुळं त्याच्यावर परत आपण एक गुन्हा घडल्यामुळं याच्यावर देखील MPD अन्वये कारवाई केली. या दोन्ही आरोपींना माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या अधिकृत आदेशान्वये या दोन आरोपींना आपण स्थानबद्ध केलेलं आहे आणि त्यांना स्थानबद्ध करून येरवडा जेल या ठिकाणी विविध कायदेशीर कारवाईमध्ये त्यांना त्या ठिकाणी जमा केलेलं आहे.
सर, या दोघांचे नेमके गुन्हे कोणत्या स्वरूपाचे?
या दोघांचे गुन्हे आहेत की लोकांना जबरी दुखापत करणे, त्याचप्रमाणे धाकट दबाशा दाखवणे, त्यामध्ये खंडणीसारखे गुन्हे असतील किंवा काही घातक शस्त्राने मारहाण करणे आणि कॉमन पब्लिक किंवा आम जनतेमध्ये दहशत पसरवणे अशा पद्धतीचे गुन्हे करतात. त्यामुळे आपण याच्यावरती ही कारवाई केलेली आहे.
दोघेही युवक दिसतात सर, अगोदर हद्दपारची वगैरे कारवाई.
हो, मी जसं यापूर्वी सांगितलं की यापूर्वी उचित आपण प्रतिबंधक कारवाई केलेली आहे, तरी देखील यांनी कारवाई त्यांचे गुन्हे केल्यामुळं ही पुढची कारवाई आपण त्यांच्यावरती केलेली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या आदेशाने आणि लेखी आदेशामुळे, तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री कबाडे साहेब, माननीय पोलीस उपायुक्त क्राईम श्री डॉक्टर अश्विनी पाटील मॅडम आणि ACP Rajan Mane crime यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईमचे API घाडगे आणि टीमने केलेली आहे. तसेच यापुढे देखील असे कोणी आरोपी या पद्धतीने गुन्हे करणार असतील तर त्यांच्यावरती याच पद्धतीने कारवाई केली जाईल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.